तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापसाची निर्यात ठप्प, कापसाला उठाव नाही, बाजारात भाव कमी, शेतकऱ्यांवरील संकट गडद, केवळ तीन लाख गाठींची खरेदी, तीन हजार भाव देण्याची शेतकरी संघटनेची मागणी. आयात शुल्क अकरा टक्के केले, मात्र निर्यात पूर्णपणे थांबली. राज्यात तीस हजार एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, द्राक्ष बागायतदार संघांचा प्राथमिक अंदाज. नाशिक बाजार समितीत आवक वाढल्याने लाल कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरूच. महिनाभरात आठशे पन्नास क्विंटलवरून आवक थेट वीस हजार क्विंटलवर. सरकार ऊसतोड मजुरांचे प्रश्न सोडवेल का? कामगारांकडे लक्ष द्या. ऊसतोड मजूर घेतोय टोकाची भूमिका, प्रश्न मार्गी लावण्याची मागणी. अमरावती जिल्ह्यातील एक हजार पाचशे अठ्ठावीस गावे ओडीएफ मॉडेल, नऊशे एकोणनव्वद गावे ओडीएफ प्लस मॉडेल, तर पाचशे एकोणचाळीस गावे शिल्लक. मार्च दोन हजार पंचवीस डेडलाईन. विदर्भातून मिरचीचा पहिला कंटेनर दुबईला रवाना, महा ऑरेंजचा प्रयोग. आता संत्र्याबरोबरच हिरव्या मिरचीची होणार निर्यात, केंद्रीय मंत्री गडकरींचे मार्गदर्शन. काजू बी अनुदान अर्जास दिली मुदतवाढ. राज्य शासनाच्या निर्णयानुसार राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या काजू बीसाठी प्रति किलो दहा रुपये प्रमाणे अनुदान योजना घोषित केलेली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देणे आवश्यक असल्याने अनुदान मागणीचे अर्ज सादर करण्यास दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दूध उत्पादक संकटात, पशुखाद्याचे दर वाढले, पशुधन सांभाळणे जिकरीचे. सोयाबीनची झाली माती, हमीभावापेक्षा हजाराने कमी, दरात सातत्याने घसरण, तेलाच्या दरात मात्र वाढ, शेतकऱ्यांचा कल साठवणुकीकडे. वर्धा जिल्ह्यात वीस हजार तीनशे सेहेचाळीस क्विंटल सोयाबीनची खरेदी. नाफेडकडे चार हजार दोनशे बेचाळीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली, केवळ एक हजार एकशे तीन शेतकऱ्यांनी विकले सोयाबीन. क्विंटल मागे सातशे रुपयांचा तोटा, कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला. शासनाचे हमीभाव कागदावरच, व्यापाऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दर. वैजापूर बाजार समितीला मिळणार दहा एकर जागा, रस्ते विकास महामंडळाची मान्यता. वैजापूरचे आमदार बोरनारेंच्या पाठपुराव्याला यश. सिन्नर विभागात रब्बीच्या पेरणी क्षेत्रात तेहतीस टक्के वाढ. गेल्या वर्षीपेक्षा सिन्नरला एकोणसत्तर टक्के अधिक पाऊस, गहू, हरभरा व मक्याचे क्षेत्र वाढले. मोठी बातमी, उजनीतून पंधरा जानेवारीपासून सुटणार शेतीसाठी पाणी. जिल्ह्यात रब्बीची त्र्याऐंशी टक्के पेरणी, महापालिकेचीही भीमा नदीतून पाणी सोडण्याची पत्राद्वारे मागणी. कोपरगाव विभागात अवकाळी पावसाने नुकसान, कांदा गव्हासह रब्बी पिकांना फटका. चितळीत दोन इंच पावसाची नोंद झाली. जालना जिल्ह्यात फळबाग शेतीची नुकसान भरपाई द्या, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, विविध मागण्या मार्गी लावा.
भूम विभागात नाफेड हमीभाव केंद्रावर फसवणूक, हमाली व चाळणीच्या नावाखाली क्विंटल मागे शंभर ते एकशे वीस रुपयांची लूट, पन्नास किलोमीटर पर्यंतचा खर्च दिला जातो खरेदी केंद्रांना. लासलगाव बाजार समितीत महिनाभरात कांदा आवक तीनशे अठ्ठ्याण्णव वरून थेट एकोणतीस हजार क्विंटल, दरात घसरण्याची भीती, वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. शेतजमीन मोजणीचे सुधारित दर निश्चित, नियमित व द्रुतगती असे दोनच प्रकार. पुणे जिल्ह्यात मनरेगातून सातशे छप्पन्न हेक्टरवर फळबागे लागवड, जिल्हा कृषी अधिकारी संजय काचोळे यांची माहिती. यंदा अडीच हजार हेक्टरचे उद्दिष्ट. अक्कलकोट बाजार समितीत हमीभाव केंद्र सुरू, आतापर्यंत एकशे ऐंशी शेतकऱ्यांनी केली नावनोंदणी. लातूर जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी प्रकल्पातील पाणी शेतकऱ्यांना मिळणार. घरणी, साकोळ, देवजन, रेणापूर, तिरू, वटी मध्यम प्रकल्पांचा समावेश, अर्ज करण्याचे आवाहन. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा अग्रिम वितरित करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन दिले मागणीचे पत्र. शासनाकडून दुजाभाव झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप, पोखरा योजनेत बागलाणमधील एकशे बेचाळीस पैकी पंचेचाळीस गावांना संधी. सोलापूर बाजार समिती सोमवारी बाजार समिती तीनशे सत्तावीस गाड्यांची आवक, चांगल्या प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल सात हजारांचा भाव, तर नव्या कांद्याला सरासरी मिळतोय तीन हजार चारशे ते पाच हजार रुपयांचा दर. सोलापूर जिल्ह्यात चार हजार नऊशे पन्नास लाभार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपयांचा पहिला हप्ता जमा. एकात्मिक बाल विकास प्रकल्प लेक लाडकी योजना. कोपरगाव विभागात अवकाळी पावसामुळे कांदा रोपासह गहू व ज्वारी भुईसपाट. कोपरगाव तालुक्यातील स्थिती, दहा तास वीज पुरवठा खंडित. जलयुक्तमुळे हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली. भोकरदन तालुक्यात मुबलक पाणीसाठ्यामुळे रब्बी हंगामाचे क्षेत्र वाढले. राज्यात आठ जिल्ह्यात कांदा पीक विम्यात मोठा घोटाळा, लागवड अधिक दाखवून उतरवला विमा. पुणे, अहिल्यानगर, धुळे, सातारा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि सोलापूर या जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली नसताना पिकाचा विमा उतरवला आहे. प्रतिकूल हवामानामुळे यंदा आंबा मोहोर दोन ते तीन टप्प्यात, डॉक्टर भगवानराव कापसे यांची माहिती. सद्यस्थितीत बाग व्यवस्थापनासंबंधित सल्ला. थंडीचा कडाका वाढल्याने निफाड तालुका गारठला, सहा पॉईंट सात अंश तापमानाची नोंद, द्राक्ष उत्पादक मात्र चिंताक्रांत. पांढऱ्या सोन्याला उठाव नाही, खाजगी बाजारात आवक थांबली, परदेशातील निर्यात बंद, दर स्थिरावले, साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा कल. मोर्शी विभागातील संत्रा उत्पादकांना हवामान केंद्राच्या ट्रिगरनुसार मदत द्या, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे उमेश शहाणे यांची मागणी.
शेतकऱ्यांना पीक कर्ज कमी मिळणार, ना नाबार्डचे कडक नियम. आठ अ वरील तुमच्या हिश्श्याएवढेच मिळेल कर्ज, सेवा संस्थाही अडचणीत. परभणी जिल्ह्यात रब्बी हंगामात केवळ आठ पॉईंट चव्वेचाळीस टक्के पीक कर्जाचे वाटप, बँकांची उदासीनता, वाटप केले केवळ सहासष्ट कोटी. अकोला जिल्ह्यात धान्याऐवजी अनुदान, एक लाख लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम कधी? दोन वर्षात जिल्ह्यातील केवळ अठ्ठेचाळीस हजार ए पी एल लाभार्थ्यांना लाभ मिळाला. मराठवाड्यात बारा लाख हेक्टरवर विमा संरक्षण, रब्बी हंगामासाठी अठरा लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी अर्ज भरले. फॉल्टी मीटरच्या नावाखाली महावितरणाचा विद्युत ग्राहकांना शॉक, सरसकट वीज बिल देऊन ग्राहकांची लूट. सांगली जिल्ह्यात नऊशे एक शेतकऱ्यांकडून बोगस फळपीक विमा, फळपीक नसताना उतरवला विमा, बोगसगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई होणार. द्राक्षाच्या उत्पादन खर्चामध्ये तिपटीने वाढ, भाव आले मात्र निम्म्यावर. पाच वर्षात चिंताजनक परिस्थिती, उत्पादन खर्च निघेना, अर्थकारण कोलमडले. भूम विभागात सोयाबीन खरेदी केंद्रावर संथगतीने खरेदी सुरू, एक हजार एकशे सतरा शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी नाही. बीड जिल्ह्यात दाखल प्रस्ताव दोनशे चाळीस, मात्र मंजूर केवळ चौऱ्याऐंशी. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योज अनुदान योजनेची स्थिती, जिल्ह्यात छप्पन लाखांची मदत मंजूर, वितरण होईना. धानाला योग्य भाव नसल्याने साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर, उत्पादन खर्च भरून निघणे कठीण, मळणीचे काम मात्र जोमात. धान दोन हजार तीनशे रुपयांवर, दुकानात तांदूळ मात्र किमान चार हजार रुपयांवर. तांदूळ तयार करून विकण्यास शेतकऱ्यांचा अधिक फायदा. लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी नाही, आदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण. चौदा लाख लाभार्थी मिळणार लाभ. राजकीय नेत्यांच्या स्टंटबाजी, सामान्यांची होरपळ. मारकडवाडी झाले पॉलिटिकली हॉटस्पॉट, एस टी येत नसलेल्या गावात हॅलिपॅडची निर्मिती. अविवाहित मुलीला वडिलांकडून पोटगीचा हक्क, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब. शासकीय रुग्णालयात बनावट औषधे, पाचशे टॅब्लेटचा नमुना चाचणीसाठी औषधासाठा पुरवठा करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.